नवे ते मडके कच्चेपणी वरी सुढाळ दिसे रंग प्रकरणी असो गोरक्षनाथ ते घेऊन स्मशान वाटिके पोहोचला. नवीन मडकं होतं, कच्चेपणात होतं, वरून ते सुढाळ रंग दिलेले आहेत आणि ते घेऊन गोरक्षनाथ स्मशान वाटिकेमध्ये निघालेले आहेत. भरतरी जवळी येता दृष्टी सन्मुख तत्वता भरतीनाथाजवळ आले, त्याच्या दृष्टीच्या समोर तत्व तात्विक आलेले आहेत. ठेचेचे निमित्त करून नाथ भूमी लागी पडत असे आणि ठेचेचं निमित्त केले आणि त्याच्या समोर भूमीवर पडले, जमिनीवर पडले. अंग धरणी देत टाकून सोंग दाव मूर्छापणा त्या संधीत बाटली कवळून बाटली लागी निहाळी. अंग धरणीवर टाकून दिलं आणि बेशुद्धपणेचं नाटक केलं आणि मग त्या संधीमध्ये बाटलीला कवळून बाटलीला ते निहाळायला लागले. तर असो बाटली गेली फुटून मग सोंग मूर्छेचे सावरून भवते पाहे विलोकून बाटली झाली शतपूर्ण. मग ती परत शुद्धीवर आले आणि मग इकडं तिकडं पाहायला लागले. बाटली गेली फुटून मग ती त्याचे शंभर तुकडे झाले. तवती देखील शतचूर्ण मग उठला झाला हा म्हणून म्हणे माझी माय बहीण वाटले कैसी फुटली रे, वाटेत कशी फुटली माय, माझी माय माझी बहीण तू कशी फुटली वाटेत. मग मिळून सकळ तिचे खापर शोक करीत असे वारंवार ऊर्ध्व शब्दे गहीवर लोका माझी दाखवी. त्यांनी सगळे खापर एकत्र केले आणि रडायला सुरुवात केली. माझी माय कशी फुटली तू, म्हणे आहा माझी बाटली दैवे कशी फुटून गेली, माझी बाटली कशी माझ्या प्रारब्धानं फुटून गेली. आता ती माझी परम माऊली कोणे राणी धुंडाळू, आता ती माझी माऊली मी कोण्या रांदामध्ये तिला धुंडू. ऐसे शब्द राय ऐकून हास्य करी गदगदन चित्ती म्हणे पावली अमरण मडक्याशी काय मग करिता. आता ते रायाला पाहून हसू लागला आणि म्हणू लागला की हे मडकं एकदा फुटल्यावर मेल्यावर मग आता काय करतात. ऐसी आंदेशा आणून चित्ती हास्य वारंवार करी नरपती एरीकडे गोरक्ष शिती आरंबळे अट्टहास्य. मग तो भरतरी खदा खदा हसायला लागला आणि गोरक्षनाथ रडायला लागले. धरणी टाकून शरीर हृदय पेटी उभय करी शरीर टाकून द्यायला लागले आणि छातीला मारून घ्यायले. माझी बाटली माझी बाटली हा बाटली वागूत तरी ऐसे म्हणून आरंबळे माझी बाटली कुठं गेली तू असं म्हणून रडायला लागले. म्हणून दूर दीर्घ रुदन जोरात रडायले, बाटली माझी बाटली करीत आहे अट्टाहास्य करून परी राव भरतरी ते पाहून चित्ता माझी चाकाटी. आता भरतरीला आश्चर्य वाटलं की हे काय बापा हे. हा पिंगला हा पिंगला ऐसा घोष करीत बैसला परी ते पाहुणी विसरला मनी आश्चर्य बहुमानी. आता त्याच्या मनात जे हाय पिंगला हाय पिंगला ते सोडून दिलं आणि हे ऐकूनच त्याला काय वाटू लागलं, आश्चर्य वाटू लागलं.
म्हणे विचिता दमडी अडका. आता दमडी अडक्यामध्ये जर दिलं तर दुसरी गाड गाडगं येते ना ते बाटली, तयासाठी धरून यावा का. नाशवंत जाणे सर्वनिका शोक केवी करीत असे. अरे सगळे नाशवान आहे, तू कशाला शोक करायला लागला. आता भर्तरीनाथ गोरक्षनाथाला सांगायले. सुशब्द वाक्य अमृत परशिंतीच झाला वाग उत्तर. म्हणे योगी का चिंता तुर शोक करीसी हे सांग. हे योग्या तू कशाला चिंता करायला लागली. अरे वेचिता सापिका कवडी मडके येईल पुन्हा आवडी, तयासाठी शोक परवडी करीसी काय हे मूर्खा. अरे या बाटलीसाठी कशाला तू शोक करायला लागला. ऐसे उत्तर द्रुमाचे फळ अर्थी ओपिता नरपाळ. यावरी गोरक्ष बाळ बोलता झाला तया ते. म्हणे महाराजा नरपाळा तू शोक करीसी कवर वेळा, तरी दुःखाब्दी शोक जाळा प्रचिती आहे आपली. आणि तू कशाला शोक करतो राजन, तू तुझी बायको मेली म्हणून हाय पिंगला हाय पिंगला करायला लागला. म्हणे महाराजा नरपाळा तरी आपणावरून नरपती घ्यावी जगाची अर्धप्रचिती. माझी बाटली फुटल्या क्षिती दुःख जाणे मी एक. माझी बाटली झाली फुटली ना त्याचं दुःख किती हे मला माहिती. मग आपल्यावरून दुसऱ्याची प्रचिती घ्यायला पाहिजे. राव ऐकुनी वाग उत्तरा पुन्हा म्हणत असे ऐकी जेणारा, मम दुःखाचा दृष्टांत करा प्रचितीरूपी धरिला त्वा. माझ्या दुःखाची प्रचिती तू धरली हे बरोबर आहे, पण परी माझी पिंगला राणी मान पावली देवी सौदामिनी. माझी पिंगला राणी आहे ना ती कशी मेली, कशी मेली? सौदामिनी सुवासीन मेली. हरपली जैशी सौदामिनी परतोनी कैशी प्राप्त होय, ती परत कशी वापिस येईन बरं. शतानुशत मडकी मिळत प्राप्त करून देईन क्षणात, पिंगले समान स्त्रीरत्न कैचे दुसरे मिळेल. तुला मी शंभरानं हजारोनं मडके तुला आणून देतो, पण माझ्या पिंगलासारखी बायको मला कोण आणून देईन बरं दुसरी. यावरी गोरक्ष बोले वचन तुझ्या पिंगला लक्षावधी जाण, प्राप्त करीन एक क्षण परी ऐसी बाटली मिळणार. अरे तुझ्या पिंगला तू काय बोलायला, अशा लाखो पिंगला तुला आणून देतो, पण माझी बाटली अशी मिळणार नाही. ऐसे ऐकुनी धराधीप म्हणे पिंगलेचे स्वरूप गुणवती गंभीर प्रदीप लक्षावधी दावीसी. काय अशा लक्षावधी पिंगला तुम्ही दाखवणार? तरी लक्षावधी पिंगला माते आताची दाखवी सद्गुरु भरिते, तू ते बाटल्या शतानुशते सिद्ध करीते करीतो या ठाया. तू मला लक्षावधी पिंगला दाखव, मी त्याला हजारो बाटल्या मी आताच सिद्ध करून देतो. तरी तुझा चमत्कारू दावे माते कल्पतरू, जैसा भूषण कृपा परू गुरु सूत तो गहिवरला. तरी बा समान करणे माते मिरवेल अंत करणे, ना तरी ढिसाळ बाटल्या वाणी परी अर्थ हिंगूच दिसत असे. तू जर माझ्या पिंगला आणून दिल्या तर मी तुला लक्षात घेईन की खरंच तू बोलला, पण आता नुसतं बाटलीसाठी रडणं व्यर्थ आहे म्हणे.
की शुद्ध ओडंबरी घन स्वर्गी हुनी करी गर्जन पुरितोय लेशमान महिलागी आतड्या निस्त आभाळावनी गरजून काही उपयोग नाही, त्याच्यातून पाणी बी बरसायला पाहिजे. येरू म्हणे पिंगला नैना दाविलिया पूर्वी त इच्छिली कामना राज्य वैभव सुख सेवना संकल्पित तुझलागी हे सगळं राज्य तुला अर्पण करून टाकीन जर तू पिंगला दाखवल्या तर. ऐसे बोलता नरेंद्रपाळ साक्ष कोण म्हणे गोरक्ष बाळ तपपाळक बोला समान दाविकी. येरू म्हणे पंचमंडल साक्षभूत असती बा, हे पंचमंडल आहे ना ते सगळं साक्षीभूत आहे. ऐसे बोलून शपथपूर्वक पुन्हा बोले शपथदायक म्हणे महाराजा हो तपपाळक बोला समान दाविका, बोलल्यासारखं तुम्ही करा बरं का. जरी या बोला समान राहणी तू न दाखविसी माते नाही तरी नरक पावशील सहस्त्र जन्मी वीत पा वाचे अमृतत्वे. मग जर तू तसं बोलल्यासारखं नाही दाखवलं तर मग काय होशील, नरक पावशील. ऐशी राजेंद्र बोलेवाणी सत्यार्थ म्हणत तसे योग तरणी. मग कामिनी अस्त्र पिंगला नेहमी प्रयोगाते उच्चारी. मग भस्मची मुठी काढली आणि पिंगला नामानं कामिनी अस्त्र प्रेरित केलं. मग सहज करुणी ऊर्ध्वदृष्टी फेकिता झाला भस्मची मुठी वर पाहिलं आकाशात आणि ती भस्मची मुठी फेकली. तव ते कामिनी अस्त्रापोटी स्त्रिया कोटी उतरल्या, कोटी पिंगला या पृथ्वीवर उलटल्या.